होते बाई जरा बारीक.
हलू नको रे, हलू नको.
अरे रे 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 रे. चला गे.
ऐ, त्या मोबाईलात कांद्या नको करू, कांद्या नको करू, कांद्या.
वांदे बाई घरच्या आली जरा बारीक. वा वा, आजच्या दिवस. वा वा वा.
नाचत नाही काय?
म्हणलं बाई ग,
बर.
का ग, आमचा वाघ्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालला.
कार्यक्रम बाई चालला.
आम्ही वाघे वाघे कशी बी गाणे म्हणायला लागलो बाई.
हो का?
एका एकी तुम्ही इथं आल्या आणखी खुशाल कुदाय लागल्या.
आल्याच्या आल्या बाई. अरे नालायका, आम्ही कुदायला लागलो का?
तू खरं सांग, आले आल्या म्हणून आलाय का म्हणून राहिली?
हा का हो दादा, म्हणजे आम्हाला ओळखलं नाही
हा का ग, तुला ओळखल्या जाईन पण जर एकदम धरणं.
काय झालं? हो का?
हा का ग,
ए, तिच्यात कांद्या नको करू, ते ओप्पो
काय झालं?
आल्या आल्या एखादी गवळण म्हणा.
काय
हो का?
हा लगेच ओळख सांगायला लागली.
होईन सांगता येत नाही.
हो का?
देऊन टाक म्हणा, मी नाही काढू शकत.
हा
ऐकलं का म्हणलं वाघोबा दादा?
दादा नका म्हणू ना,
तूच काढ म्हणा, तूच काढ म्हणा,
नाही का?
दादा म्हणलं की मला असं कसं तरी होतं लगे.
तू काढ म्हणा.
आहो दाजी,
हा आ
काय मूड मध्ये आला पाहना बाई.
अगं
मेल्याचा मनका मनका ढिला झाला पण तनका काही केला नाही अजून.
पा पाहुणा कार्यक्रमात बोलावला तो काही बोललेच ना.
हो का? अहो आक्याचे बाप्पा, आता जमलं का?
हा हा आता आता कसं मस्त म्हणजे.
हो का? येड्यावानी काय जाऊ नका, तुम्हाला सून आली आता आपल्याला येड्यावानी करतो नका, सुना देखत असं बोल जाऊ नका मला.
हा मग मी आणि मी कधी बोललो तुला?
हा आणि मग काय म्हणती?
अगं तू आल्यापासून तर मी अशी येंडी गिटार लागली दिसते.
हो का? म्हणून ऐकलं का वाघोबा दादा?
बोलण्याचा विचार
नियमाप्रमाणे म्हणलं बाई गण झाला गणपतीचा, देववाणी झाली म्हणलं दादा खंडेरायाची.
खरोखर खंडेरायाची गाठ
आम्ही जर म्हणलं बाई श्रीकृष्णाच्या म्हणलं बाई आम्ही गवळणी,
श्रीकृष्णाच्या तुम्ही गगवळणी
आम्ही चाललो म्हणलं दादा मथुरेच्या बाजारला.
काय म्हणली?
आम्ही चाललो म्हटलं दादा मथुरेच्या बाजारला.
मरायला चालली काय अंधारा कुंधाराची?
काय झालं?
अगं आमच्या भागातले बिबटे निघले म्हणे आता.
हो का?
हा.
बिबटे निघले का?
हो.
बिबट्याकडे औषध आहे ना भाऊ, आमच्याकडे काय?
खरं काय?
हा.
हे झेंडू बाम आहे का?
हा, झटक्यात आला.
खरं म्हणून तुम्ही चालल्या का मथुऱ्या बाजारात?
बाई तो यशोदेचा म्हणलं बाई काना,
यशोद्याचा ग कानात,
बाई तो नंदाचा म्हणलं बाई लाडका, फार बाई माझ्या खोड्या करतो, फार बाई माझी मस्करी करतो, म्हणून मी दही दूध घेऊन कशी चालली म्हणलं दादा मथुरेच्या बाजारला.
खरोखर हो मस्करी करतो बाई ग. कशी चालली ग?
सांगू दादा तुम्हाला?
हो.
अग दही घ्या कोणी ग दूध घ्या कोणी,
हो
अहो दही घ्या कोणी ग दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, अहो दही माझं लोण्याचं, अहो बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात,
बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात,
ए बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात.
हो बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात.
तुमच्या गावाला गवळण आली व तुमच्या गावाला गवळण आली,
हो तुमच्या गावाला गवळण आली, हो तुमच्या गावाला गवळण आली,
दही दूध विकण्याची घाई हो झाली, दही दूध विकण्याची घाई हो झाली.
विकण्याची घाई हो झाली, विकण्याची घाई हो झाली.
खोट नाही बोलायचं आता, खोट नाही बोलायचं एकाना कृष्णा, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात,
हो हा हे बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात,
ए बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात.
हे बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात.
गाई म्हशीना भरलाय गोठा व गाई म्हशीना भरलाय गोठा,
काही मशीना भरलाय गोटा, काही मशीना भरलाय गोटा,
दया दुधाचा नाही बाई तोटा व दया दुधाचा नाही बाई तोटा.
दया दुधाचा नाही बाई तोटा, दया दुधाचा नाही बाई तोटा.
खोट नाही बोलायचं आता, खोट नाही बोलायचं एकाना कृष्णा, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात,
हो हो हे बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात,
ए बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात, बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्यात.
हो बिगर पाण्यात दूध माझं बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं.
एका जनार्दनी गवळण राधा हो, एका जनार्दनी गवळण राधा.
एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा.
दया दुधाचा आमचा वधंदा, दया दुधाचा आमचा वधंदा.
दया दुधाचा आमचा धंदा, दया दुधाचा आमचा धंदा.
खोट नाही बोलायचं आता, खोट नाही बोलायचं. अहो बिगर पाण्याचं दूध माझ बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं दूध माझ बिगर पाण्याचं.
ए बिगर पाण्याचं दूध माझं बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं दूध माझं बिगर पाण्याचं.
ए बिगर पाण्याचं दूध माझ बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं दूध माझ बिगर पाण्याचं.
ए बिगर पाण्याचं दूध माझं बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं दूध माझं बिगर पाण्याचं.
बाई पटली बाई म्हणलं, बाई तुमची गवळण जसं पटली म्हणलं.
काय म्हणले? हाव का?
हा, तुम्हाला काय वाटलं?
तसं बोला दादा. हा भाऊ, मला असं वाटलं.
तुम्हाला काय वाटलं? हो मग
खरं सांगा भाऊ. हो का?
बाई मी तसं नाही म्हटलं.
काय झालं? हा
बाई म्हटलं तुमची गवळण पटली.
तसं म्हणाला भाऊ.
तुम्हाला काय वाटलं बाई?
मला वाटलं भाऊ दुसरंच काहीतरी पटलं असं.
तुम्ही दोघं जण विचारा मला मार सांग बरं.
नाही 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 नाही.
अडवू नको रे नंदलाला, अडवू नको रे नंदलाला, अडवू नको रे नंदलाला, अडवू नको रे नंदलाला, अडवू नको रे नंदलाला. उशिरा झाला बाजाराला नंदलाला, उशिरा झाला बाजाराला, बाई चला चला उशिरा झाला बाजाराला.
उशीर झाला
अडवू नको रे नंदलाला, अडवू नको रे नंदलाला, अडवू नको रे नंदलाला, अडवू नको रे नंदलाला, अडवू नको रे नंदलाला. उशिरा झाला नंदलाला, उशिरा झाला बाई चला चला उशिरा झाला बाजाराला, नंदलाला उशिरा झाला बाजाराला.
चला चला उशीर झाला
गवळ घरची मी गवळण राधा, गवळ घरची मी गवळण राधा, गवळण राधा, दया दुधाचा रे आमचा धंदा, दुधाचा रे आमचा धंदा. अडवू नको रे माझी वाट, फोडू नको न माझे मान, अडवू नको रे माझी वाट, फोडू नको न माझे मान, अडवू नको रे नंदलाला. उशीर झाला बाजाराला,
नंदलाला उशीर झाला बाजाराला.
बाई चला चला उशीर झाला बाजाराला, नंदलाला उशीर झाला बाजाराला.
चला चला उशीर झाला बाजाराला, नंदलाला उशीर झाला बाजाराला.
उठीवर माझ्या गोराचा माठ,
माझ्या गोरख माझ,
बाईवर माझ्या गोराचा माठ,
माझ्या गोरख माझ,
हळूहळू चढते मी मथुरेचा घाट,
चढते मी मथुरेचा घाट.
अडवू नको रे माझी वाट, फोडू नको न माझे मान, अडवू नको रे माझी वाट, फोडू नको न माझे मान, अडवू नको रे नंदलाला. उशीर झाला बाजाराला,
नंदलाला उशीर झाला बाजाराला.
बाई चला चला उशीर.